नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण या ठिकाणी पुजारी आहेत का तुम्ही?
मी लातूरचे.
हे लातूरचे भाविक आहेत आणि आपण भाविकांना विचारूया नेमकं तुळजापूरमध्ये आज एक रस्ता रोको आंदोलन झालेलं आहे, तीव्र आंदोलन झालेलं आहे, काय त्यांचं मत आहे विचारूया. बोला, नाव सांगा साहेब.
मी विकास पांडुरंग माने, राहणार लातूर.
हा हा
मी जर पौर्णिमेला जर अमावस्याला येतो, मला अर्जंट जाणं येणं पाहिजे तर पार्किंग ह्या ठिकाणी योग्य आहे.
बर, हा हा योग्य आहे, पण आता आहे का ती?
आहे,
आता नाही.
आता नाही.
आणि ती पार्किंग मोकळी करून देण्यासाठी, यात्रेकरूला जागा मोकळी करून देण्यासाठी हे आंदोलन छेडलं गेलं आहे.
हो,
तुमचं काय मत आहे या विषयावर?
योग्य आहे ना आंदोलन?
बर,
हो.
कदम साहेब.
मी बाळासाहेब कदम, मी पुजारी कमान वेस तुळजापूर.
हा हा
या आरक्षित जागेपासून भक्ताची सोय फक्त पाच मिनिटावर मंदिर आहे.
हा हा बर,
इथून आपण बघू शकता समोर महाद्वार दिसत आहे.
बर बर बर,
तरी ट्रॅफिकची इतकी परेशानी होऊन एवढं फिरून भक्तांनी इकडून तिकडून गाड्या असं काढा तिकडे काढा, ट्रॅफिकवाले तिकडे लावा इकडे लावा, ही समोर आहे पाचच मिनिटावर.
व्यवस्था हा बर,
भक्त भक्त काय फक्त महाराष्ट्रातले येत नाहीत, आंध्र, कर्नाटक, गुजरात, पूर्ण देशातून येते ते.
पूर्ण देशात
तर त्यांना एक एक वेळेस असं चुकतंय की कुठल्या पार्किंगला लावला कुठं नाही, सापडत नाही ते.
कसं हा
मग आम्हाला पुजाऱ्यांना त्यांचे नंबर ही ती हुडकून त्यांच्या ड्रायव्हरची स्वतः मोटरसायकलवर नेऊन गाठ घालायची, त्यांना यात्रा करायची. मग त्यांचे वाहन व्यवस्थित मिळालं की त्यांचं म्हणजे टेन्शन कमी होतंय. नाहीतर महाद्वारातून येणार माणूस चुकतंय, कुठल्या पार्किंगला गाडी आहे, हीच लक्ष देत नाही. तर त्याच्यामुळे ही जी पार्किंग आहे ही एक नंबरची पार्किंग आहे. तर आई जगदंबानं बी शासनाला बुद्धी द्यावं आणि प्रशासनानं सुद्धा योग्य निर्णय घेऊन, बरी आरक्षित झालेला आहे झालेला आहे महाराष्ट्र शासनाचं नाव देऊन लगेच ताबडतोब अंमलबजावणी करावी.
महाराष्ट्र सरकारचं नाव अद्याप दिलं नाही.
नाही, वीस वर्षात दिलेलं नाही, अधिग्रह करून पैसे खात्यावर त्यांच्या पडून सुद्धा.
हा, म्हणजे अधिग्रहण करून सुद्धा. तर बघा, महाराष्ट्र सरकारनं ही जमीन अधिग्रहण करून दिलेले असताना सुद्धा महाराष्ट्र सरकारचं या जमिनीला नाव दिलेलं नाही आणि यात्रेकरूसाठी, या भाविकासाठी ही जागा मोकळी करून दिलेली नाही. देशातून येणारे भक्त नेमकं गाड्या कुठं लावाव्या म्हणून परेशान होतात. त्या गाड्या योग्य ठिकाणी लावण्यासाठी सरकारनं अधिग्रहण केलेली जमीन, त्या जमिनीवर भाविकासाठी, यात्रेकरूसाठी पार्किंग करण्यासाठी ती जागा नियोजित करावी असंच भावी भक्ताचं म्हणणं आहे. तर बघूया, राणा जगजित सिंह पाटील स्थायिक आमदार आहेत. सदसद विवेक बुद्धी बुद्धी तुळजा भवानी त्यांना देईल का आणि तात्काळ ही जागा मोकळी होईल का याच्याकडेच लक्ष आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये नेमकं काय केलं जाते.
राणादा.
राणादादाच्या मार्गदर्शनाखालीच ही काम होऊ शकते.
हा,
त्यांनी काय म्हणजे आतापर्यंत कुठल्या गोष्टी कार्यकर्त्याचा विषय कार्यकर्त्याचा विषय नाही.
राणा पाटील तर त्यांचे कार्यकर्ते म्हणून पाठीशी घालायला असं म्हणणं आहे. हा
ही कार्यकर्ते ज्या ज्या त्याच्या ठिकाणी राहिले. आता ही जे आंदोलन केलं सर्व पक्ष कार्यकर्ते, इथे काही एकाच पक्षातले एका घरातले नाही.
हा, मग राणा पाटलावर विश्वास आहे तुमचा?
हो आहे आणि करणार, आणि त्यांनी शब्द दिलेला आहे.
मग तुम्ही तुम्ही कोणत्या पक्षाचे आहेत?
आम्ही भाजपचा आहे.
मग तुम्ही भाजपचे असून राणा पाटलाला का बोलला नाहीत? मग मग काय म्हणलं त्यांचं?
हो बोललो ना, प्रक्रिया चालू केली आहे म्हणले.
मग प्रक्रिया चालू आहे तर मग आंदोलन करायची काय वेळ आली?
हा म्हणतात थांबा हो. हा हो,
प्रक्रिया चालू आहे ना, मग एवढे तुळजापूरचे भावी भक्त आणि कार्यकर्ते रस्त्यावर उतरायची वेळ आली तरी सुद्धा तुम्ही गप्प आहे.
जे कसं झालं होतं वीस वर्षापासून काम रखडलेलं पेंडिंग कुणाच्या बुद्धीत आतापर्यंत आलेलं, आता दुसरी टर्म चालू झाली.
अहो राणा दादाचे दोन टर्म आहेत, दुसरा टर्म आहे, पाच वर्षात का केलं नाही का?
हा मग पाच वर्षात विशेष ताणून धरलेला. ज्या वेळेस भाविकाची कालवा व्हायला की गाड्या कुठे लावायच्या, गाड्या कुठे लावायच्या, ही जे जवळजवळ कालवा चालू व्हायला, हा कालवा झाल्यामुळे ही पुन्हा चालू झालं.
हा, म्हणजे कालवा झाल्याशिवाय नाही नाही मग हे कालवा करावाच लागतंय.
हा मग केला आणि त्याच्यामुळे चालू आहे आता सगळं व्यवस्थित होऊन जाईल.
बघा, ही भाजपाचे कार्यकर्ते आहेत, आम्ही कालवा केल्याशिवाय काय देत नाही असं म्हणण्याची भूमिका नाही.
हा नाही माझं कालवा नाही.
नाही नाही, तुमचं म्हणणं काय आहे की कालवा केला पाहिजे, कालवा केला की राणा पाटलाला बोलवा आणि राणा पाटलाला बोलवा अशी परिस्थिती नाही.
<laughs> कसं आहे नाही का लोक साहेब, एक मिनिट एक मिनिट ऐका. नाही नाही एक मिनिट ऐका, तुम्ही गैर गैरसमज करू नका. एक मिनिट ऐका, कसं आहे गाड्यांना ज्या वेळेस आता लोकसंख्या वाढली, वाहनाची संख्या फुल वाढली, पहिले काय इतके वाहनं नव्हते, मग आता फक्त येणारे पुजाऱ्यांच्या घरी पहिले गाड्या कुठे बी आपल्या मार्गावर.
हा, माझं एवढंच म्हणणं आहे साहेब. तुम्ही कोणत्या पदावर आहात आता भाजपाच्या?
मी कार्यकर्ता आहे सामान्य.
कार्यकर्ता आहे तुम्ही, दहाच कार्यकर्ता
मी माझी कृषी उत्पन्न बाजार समितीचं डायरेक्टर आहे.
हो, मग महत्वाचं आहे की म्हणजे दादाच्या जवळच आहे, दहाच कार्यकर्ते घेऊन जावा, साकडे घाला आणि दादा हो दादांना साकडे घाला, मला बोलवा.
हो तुम्हाला सुद्धा बोलतो. हा
दादांना ही जागा जर त्यांनी नावावर केली तर भावी काळामध्ये दादाला भाविक कधीच विसरणार नाहीत, कारण आई तुळजा भवानीच्या दर्शनाला आलेल्या लोकांची जर दादानी सोय केली तर दादाला राजकीय आयुष्य अजून चांगल्या पद्धतीनं भरभराटी होईल, आई तुळजा भवानी आशीर्वाद देईल.
हो. हो. बस बस दा
पण दादाला योग्य सद्बुद्धी आई तुळजा भवानीने द्यावी अशा पद्धतीनं तुम्ही त्यांच्याकडे विनंती करावी आणि ही जागा नावावर करून देण्यासाठी भाग पाडावं, या भाविकाला रस्त्यावर उतरायची वेळ येऊ नये देऊ नये अशी एक अपेक्षा आहे तुमच्याकडे.
बस हो. बस
कधी जाणार तुम्ही?
लगे उद्या परवा दिवशी दोन दिवसात आम्ही कार्य हो तुम्ही तुम्हाला घेऊनच जाणार.
मला फोन करा, मला फोन करा. काय नाव तुमचं?
मी बाळासाहेब भगवानराव कदम
बाळासाहेब भगवानराव कदम हे आई तुळजा भवानीचे भक्त आहेत आणि कदम ही पुजारी मंडळ फार मोठ्या प्रमाणात आहे.
पुजारी.
कदम पाटील, कदम हे सगळे धीरज पाटील सुद्धा कदम पाटीलच आहेत. आणि या कदम पाटलाला रस्त्यावर उतरायची वेळ जर आली तर सर्वसामान्यांना बघायचं कुणाकड, तर सगळे पाटील आहेत हे. कदम पाटील, राणा पाटील, धीरज पाटील हे सगळे पाटील आहेत. पाटलाने सर्वसामान्याला न्याय द्यावा एवढीच स्थायिक आमदाराकडून जनतेला अपेक्षा आहे. तर बघूया कदम साहेब राणा पाटलाकडे कधी जाणार आणि जनतेला कधी न्याय देणार? दादाला आई तुळजाभवानी, पुन्हा पुन्हा मी सांगतो, तुळजाभवानीनं सद्बुद्धी द्यावी, जनतेला रस्त्यावर उतरण्याची वेळ येऊ नये देऊ नये. आता दादानी तात्काळ हाच निर्णय घ्यावा एवढीच अपेक्षा जनतेची आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये राणा पाटील कशा पद्धतीनं भाविकासाठी यात्रा मैदान मोकळे करतात ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. नवीन असाल तर हे खडतर प्रवास जनतेच्या हितासाठी अन्यायाचा प्रतिकार करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. तुळजापूरकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्हाला सुद्धा तुमच्या मंडळामध्ये.